आजना अहिराणी बातम्या. शेवटी एक महत्त्वाची बातमी नक्की ऐका. शेतकरी कन्यानी कमाल. पुणे नाशिक औद्योगिक हायवेले लवकरच मंजुरी भेटावशे. ताडोबा अभयारण्यमा लवकरच नऊशे ठिकाणे कॅमेरा लागावशेतस. एस टीतून दहा लाख भाविकसनी वारी करी. जूनमा वीस लाखपेक्षा जास्त वाहनेसनी विक्री. सोळावा रोजगार मेळावामा पंतप्रधान मोदी यासनी एकावन्न हजार नियुक्तीपत्र वाटप करात. भारतनी शहरी लोकसंख्या अठ्ठ्याऐंशी कोटीपर्यंत वाढानी शक्यता. एस टीले वारी लयनी वहिनी पस्तीस कोटीनं उत्पन्न. राज्यमा सर्वात जास्त तापमान पुणे शहरनं. इग्नूना तीनशे पन्नास अभ्यासक्रमसाठी प्रवेशनी अंतिम तारीख शे पंधरा जुलै. इग्नूमा साडेतीनशे अभ्यासक्रम शेतस, त्यासना प्रवेशनी अंतिम तारीख आहे पंधरा जुलै. मेक इन इंडियाना दहा वर्षे पूर्ण व्हावामुळे लवकरच सरकार शंभर रुपयांना नवीन शिक्का आणावशे. बजारमा सगळ्यात महाग सध्या मेथीनी भाजी चक्क एकशे वीस रुपये किलो शे. महावितरणनी घरगुती ग्राहकांसाठी खास योजना. सकाळी नऊ ते संध्याकाळी पाचपर्यंत जो वापर होईल त्या वी त्या वीजवर प्रति युनिट ऐंशी पैसा सवलत भेटावशे. लिपिक टंकलेखक एम पी एस सी परीक्षांना निकाल जाहीर. सोला सोलापूर जिल्हाना तन्मय तानाजी कटुले राज्यमा प्रथम. ई पी एफ ओना पी एफना नवीन तोफा. घरना हप्ता भरासाठी पैसा काढू शकतस, त्यासाठी तीन वर्षे पी एफनं खातं जुनं पाहिजे. दुबईमा पहिल्यांदा ए I chef बनावावशे जेवण. लॉर्ड्सना मैदानवर के एल राहुलनं दुसऱ्यांदा शतक. राष्ट्रपती कोटामाईन चार जण राज्यसभावर. उज्ज्वल निकम यासनी खासदार म्हणून निवड. चांदीमा दोन हजार रुपयापर्यंतनी वाढ. आई कालदिसनी बातमी मित्रसोनी. आज जळगावना लेवा भवनमा अठरावं बहिणाबाई चौधरी साहित्य संमेलन संपन्न. आते कृषी विभागना योजनासाठी सातबारा वाट आणि गरज नाही. ॲग्रीस्टेक ओळख क्रमांक फक्त लागी. कृषी आयुक्त सूरज मांढरे यासनी तसा आदेश अधिकारीसले दियेल शेतस. M S T C E T परीक्षामा चुका टाळासाठी समितीनी स्थापना. अंतराळवीर शुभांशु शुक्ला पंधरा जुलैले पृथ्वीवर परतणार. पोलंडनी इगा स्वियातेक विम्बल्डननी नवी विजेता. केरळमा विद्यार्थीसाठी बसानी नवी व्यवस्था. कोणताच विद्यार्थी राहावा नाही बॅक बेंचर्स म्हणजे म्हणजे मागे बसणारा. पंढरपूरना मंदिरले एक कोटीना चांदीना दरवाजा अहिल्यानगरना दोन भक्तसकडून अर्पण.
ऑगस्टमा आठ दिन बँका बंद राहतील. आर पी एफनी पहिली महिला प्रमुख म्हणून सोनाली मिश्रानी निवड. म्हाडानी पाच हजार दोनशे पंच्याऐंशी घरसनी सोडत जाहीर. मुंबई मेट्रोना सहावा कामले वेग. बच्चू कडू यासनी सात दिवस सातबारा कोरा यात्रा सुरू होईल शे. एक बातमी सोशल मीडियावर ऐके मी. हर्षिता नावनी पोरगी जिनी शेतकरी कन्या, तिले तिना शिक्षणना जोरवर, तिना मेहनतना जोरवर बावन्न लाख रुपयानं वार्षिक पॅकेज भेटेल से. म्हणजे सगळ्या शेतकरी पुत्रसले अपेक्षा आहे की मित्रसोनी मायबापना कष्ट पूर्ण करासाठी शिक्षण चालू ठेवा, शिक्षणवर ध्यान द्या आणि खूप मोठा व्हा. हा व्हिडिओ आवडना होई, या बातम्या आवडना ते दोन जणले नक्की वाटलावा. चॅनलला सबस्क्राईब करा. ऐकाबद्दल thank you.